Audio Jungle. Audio Jungle.
दिल्लीच्या स्वातंत्र्य दिन समारंभासाठी आदित्य टेकाळे याची निवड. उदगीर दि. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिल्लीतील लाल किल्ल्यावर होणाऱ्या स्वातंत्र्य दिन समारंभात स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा प्रतिनिधी म्हणून येथील शिवाजी महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाचा स्वयंसेवक टेकाळे आदित्य अनंतराव याची निवड झाली आहे. क्षेत्रीय निदेशक, क्षेत्रीय निदेशालय, पुणे यांच्या पत्रानुसार प्रस्तुत विद्यापीठाच्या राष्ट्रीय विभागातर्फे अमृत वाटिका निर्मिती अंतर्गत महाविद्यालयाने राबविलेल्या वृक्षदान, दत्तक अभियानांतर्गत वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन कार्यातील योगदानामुळे त्याची निवड करण्यात आली आहे. तसेच स्वयंसेवक म्हणून केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्याला हा सन्मान देण्यात आला आहे. लाल किल्ल्यावर होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या समारंभात तो विद्यापीठाचे प्रतिनिधित्व करणार आहे. त्याच्या या निवडीबद्दल स्वा. रा. तीर्थरूप म. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, विद्यापीठाच्या रासेयो विभागाचे संचालक डॉक्टर मल्लिकार्जुन करजगी, किसान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्रीरंगराव पाटील एकंबेकर, सचिव पांडुरंगराव शिंदे, महाविद्यालयाचे प्र प्राचार्य डॉक्टर ए. एम. नवले, उप प्राचार्य आर. एम. मांजरे, सिनेट सदस्य डॉक्टर व्ही. एम. पवार, प्राध्यापक प्रतिनिधी डॉक्टर एस. डी. निटुरे, प्रबंधक बी. के. पाटील, कार्यक्रमाधिकारी doctor S. V. Shinde, doctor A. S. Tekale, प्राध्यापक बालाजी सूर्यवंशी, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी इत्यादींनी त्याचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.